मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कांचन आता सर्वांना म्हणत असते की जर अनघाला तिच्या माहेरी पाठवलं तर तिचे आईवडील काय म्हणतील की आमच्या लेकीची धडीकडे सासरी काळजीसुद्धा घेतली जात नाही. आता सर्वजण आपापल्या कामाला गेल्यानंतर घरात काम कोण करणार, स्वयंपाक कोण करणार, जानकीला कोण सांभाळणार, हा प्रश्न कांचनसमोर उभा राहतो. तेव्हा यश म्हणतो, मी जानकीला सांभाळेन, घरून काम करेन, आजी सर्व काही मॅनेज होईन, त्यावेळी मी तुला स्वयंपाकात नक्कीच मदत करेन असं ईशा म्हणते. तेव्हा तिखट मिठाच्या बरण्या नक्की कुठे ठेवल्या आहेत ही गोष्टही तुला माहीत नाही, मग तू मला मदत करणारच कशी, असा कांचन तिला प्रश्न करते. आता कांचनला खूप टेन्शन आलेलं असतं, कारण अनघाची तब्येतच बरी नसते, घरात काम कोण करणार हे सारखं ती विचारत असते. अनिरुद्ध म्हणतो, आई मी पण तुम्हाला मदत करेन, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. या सर्वांचे चेहरे पाहून अरुंधतीलाही प्रश्न पडतो काय करावं. तर तिला आता मनूचा कॉल येतो. त्यावेळी मनू विचारत असते की तू कधी येणार. अरुंधती म्हणते, मी लगेच येणार आहे. अगं आपण आल्यानंतर हेच तयारी करायला घेऊयात, कारण की आपल्याला उद्या पिकनिकला जायचंय ना. तर पिकनिकचं नाव अरुंधतीच्या तोंडून ऐकताच आता अनिरुद्ध आणि कांचन तिच्याकडे आता पाहू लागतात. यश आईची बाजू समजावून घेतो आणि म्हणतो, आई अगं उद्या मनूबरोबर तुला पिकनिकला जायचंय का, म्हणजे पालकांना सुद्धा. त्यावेळी अरुंधती म्हणते, हो ना, तिने हट्टच केलाय आता. मग आता ती सर्वांकडे पाहतच राहते, तरीही कांचन आपली कांडोळे मोडत असते. दुसरीकडे नितीन आणि आशू हे दोघेही घरी आलेले असतात. नितीन म्हणतो, तीन तीन मीटिंग होत्या आणि अक्षरशः वैताग आलाय मावशी आज. त्यावेळी तीन मीटिंग होत्या पण पूर्ण मीटिंगभर मीच बोलत होतो, तू काय आता म्हातारा झाला की काय, असं आशू आता नितीनला विचारतो. त्यावेळी तुला यासाठी तर सॅल्यूटच आहे असं नितीन म्हणतो. तर आता सुलेखाताई आशूला काही प्रश्न विचारतात, तुझा मूड ठीक नाही आहे का? आशू एका वाक्यात त्याची उत्तरं देत असतो. नितीन त्या दोघांवर हसतो आणि म्हणतो, जसं काय सुलेखा मावशी ह्या मॅडम झाल्या आहेत, आशू हा स्टुडंटसारखी एकदम अशी एका वाक्यात उत्तरं देतोस. त्यावेळी अरुंधतीबद्दल मग मी काय बोलू, पाहिलं ना तिने अजूनही मला कॉल केला नाही, फक्त म्हणाली की इमर्जन्सी आहे, म्हणूनच ती देशमुखांकडे गेली आहे. असा अचानक तिला एखादा कॉल येतो आणि तिला देशमुखांकडे सतत जावं लागतं, हे बरोबर आहे का आई, तूच सांग मला. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, तुला खरंच काही माहीत नाही का? त्यावेळी आशू विचारतो, काय झालं? वेळी आता सुलेखाताई सांगतात, अरे मगाशीच तिचा कॉल आला होता, अनघा रस्त्यात चक्कर येऊन पडली आणि अनघाला काहीतरी त्रास होतोय म्हणूनच ती तिकडे गेली, तिच्या काही टेस्ट करायच्या आहेत म्हणून. तेव्हा आता आशूला धक्काच बसतो. तो म्हणतो, अरुंधतीने ही गोष्ट मला सांगितली का नाही, जास्त काही झालं नाही ना अनघाला? तेव्हा तो म्हणतो, असं असेल तर अरुंधतीने तिकडे जाणं आवश्यक आहे, परंतु माझी हरकत नाही आहे ती तिकडे गेली तर, पण तिने मला सांगावं ॲटलिस्ट, कारण आमच्या दोघांमध्ये आजकाल संवादच होत नाही आहे. हा एवढ्यातच मनूची शाळा सुटेल, वेळ पण होऊन गेलाय, परंतु अरुंधती अजूनही आली नाही आहे, मी स्वतः आता तिला आणायला जातो असं म्हणून तो आता तिला घ्यायला चाललेला असतो. तेवढ्यातच या समोरून मनूला घेऊन येत असते. तेव्हा हे पाहताच आशूला धक्का बसतो. मनू आता घरात येते, सुलेखा ताईंना म्हणते की आई कुठे आहे, आम्हाला पिकनिकला जायचंय आणि बाबा तुम्ही आज लवकर घरी कसे आले, आपल्याला पिकनिकसाठी खाऊ आणायला जायचंय म्हणून का? तेव्हा आशू हा नकळतपणे मनूचा हात सोडतो आणि मग तेथून जातो. त्यावेळी सुलेखाताई मनूला म्हणतात की तुझी आई येईल इतक्यात, तू थांब जरा इथे. नितीनला वाईट वाटतं की आशू आणि अरुंधती अजून काही वाद व्हायला नकोत. इकडे अरुंधती आणि सर्वजण आता अनघाविषयीच बोलू लागतात. अरुंधती अनघाला पाणी प्यायला देते. तेव्हा सर्वांनाच आता अनघाबद्दल खूप टेन्शन आलेलं असतं, कारण तिची तब्येत अजिबात बरोबर नसते, तिला खूप थकल्यासारखं होत असतं. त्यावेळी आता यश म्हणतो की आपण अभिदादाला इकडे बोलून घेऊयात का? ईशा देखील म्हणते खरंच आपण अभिदादाला कॉल करूयात. त्यावेळी अनघा म्हणते अभि आला आहे, मी दोन तीन वेळा त्याला पाहिलंय. आता सर्वजण आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागतात. ही अशी काय बोलतीये सर्वांना प्रश्नच पडतो. त्यावेळी ती म्हणते असं का पाहताय माझ्याकडे, खरंच अभि आलाय. अरुंधती म्हणते तुला आरामाची गरज आहे बाळा. पण आता अनघा ऐकायला तयार नसते. ती म्हणते खरंच अगं ताई माझ्यावर विश्वास ठेव तू. तेव्हा कांचन म्हणते अगं हिच्या डोक्याच्या टेस्ट करून घेतल्यात ना. तेव्हा अरुंधती म्हणते आई असं का बोलताय हो, सर्व काही नॉर्मल आहे आणि रिपोर्ट येतील उद्या मग कळेल आपल्याला, पण सर्वात जास्त हिला आरामाची गरज आहे असं डॉक्टरांनी सांगितलंय, तिची झोपच होत नाहीये. यश म्हणतो इथून पुढे तिला विश्रांती द्यायची. पुढे आता तो म्हणतो रिपोर्ट येतील उद्या मग समजेल आपल्याला पुढे काही टेस्ट करायच्या आहेत का ते. तेव्हा अनघा म्हणते मला काही झालेलं नाहीये, मी एकदम ठणठणीत आहे आणि अभि आलाय, मी तुम्हाला किती वेळा सांगू आता, कारण जेव्हा मी चक्कर येऊन पडले ना तेव्हा त्याने मला पाणी दिलं, मग नंतर हॉस्पिटलमध्येही तुम्हाला दिसला. अरुंधती तिला आता या धक्क्यातून सावरण्याचा प्रयत्न करत असते. सर्वांनाच तिची खूप काळजी लागलेली असते की ही अशी का बोलतीये. पण आता अरुंधती म्हणते बाळा तू आराम कर म्हणजे तुला बरं वाटेल, त्यानंतर चल मी तुला रूममध्ये घेऊन जाते असं आता अनघा म्हणते. तेवढ्यातच आरोही आता जानकीला घेऊन तेथे येते. त्यावेळी अनघा जानकीला घेण्याचा प्रयत्न करते, परंतु पुन्हा एकदा तिला चक्कर येऊ लागते. सर्वांनाच आता खूप टेन्शन येतं. अरुंधती म्हणते बाळा तू इथे बस अनघा अगोदर, तेव्हा आता मी जानकीला तुझ्याकडे घेऊन येते असं अरुंधती अनघाला म्हणते आणि आरोहीला म्हणते पटकन जानकीला घेऊन जा तिकडे अनघाकडे. तेव्हा अनघा आता जानकीला हात लावते, परंतु तिच्या अंगात अजिबात ताकद नसते. ती आता अरुंधतीकडे पाहत राहते. अरुंधती म्हणते रिलॅक्स हो जरा. घरातील सर्वांना अनघाची खूप काळजी लागलेली असते. दुसरीकडे आशू एकटाच आता तेथे बसलेला असतो. तो कसला तरी विचार करत असतो. तेवढ्यातच मनू तेथे येते आणि लगेच लाईट्स ऑन करते. त्यावेळी आता मनू काय झालं असं आता आशू विचारतो. तेव्हा ती म्हणते काही नाही, तू टेन्शनमध्ये आहेस का, तुला इथे झोप येते का, तू तिकडे रूममध्ये का नाही झोपलास? त्यावेळी आता नाही, मी असाच विचार करत बसलो होतो असं आशू म्हणतो. तेव्हा आता मनू त्याच्याबरोबर गप्पा मारू लागते. त्यानंतर आता तुला माझा राग तर नाही आला ना, मी सारखं पिकनिकचं कारण काढते म्हणून. त्यावेळी आता आशू म्हणतो नाही गं बेटा, नाही आला राग, बोल ना तू काय बोलायचं आहे तुला. पुढे आता ती म्हणते की आई येणार नाही ना आज, मला माहीत आहे, कारण अनघा वहिनीचं खूप दुखतंय ना म्हणून तिला चक्कर येते ना म्हणून. बाबा आईने त्या अनघा वहिनीबरोबर असणं महत्त्वाचं आहे. त्यावेळी आशू विचारतो तुला टेन्शन आलं असेल ना, मग आई तिकडे गेली म्हटल्यावर तुझी पिकनिक कॅन्सल होईल. त्यावेळी आता मनू म्हणते काही हरकत नाही, पिकनिक जरीही कॅन्सल झाली असली ना तरीही मला काही वाटणार नाही, कारण अनघा वहिनीची तब्येत महत्त्वाची आहे, आपण पिकनिकला काही कधीही जाऊ शकतो ना नंतर. त्यावेळी आता आशू म्हणतो तसं नाही, तुला पिकनिकला जायचं आहे हे खरं आहे ना? त्यावेळी ती म्हणते हो खरं आहे, मला जायचं आहे, तू काही हरकत नाही, मी ॲडजस्ट करू शकते, आपण नंतर जाऊ. आणि मी माया टीचरला सांगितलंय आत्ता की मी नाही येऊ शकत पिकनिकला. त्यावेळी आशू म्हणतो असं का सांगितलं, मी तुझ्याबरोबर येईन पिकनिकला. त्यावेळी आता मनू म्हणते तू तुला माया टीचरबरोबर जास्त राहायला आवडत नाही ना, मग तू कसा येणार? आशू म्हणतो करेल मी ॲडजस्ट, तू काळजी करू नको, तुला जायचं आहे ना. तेव्हा आता दोघेही एकमेकांच्या हातावर टाळ्या देतात. म्हणतो मी तुझ्याबरोबर यायला एका पायावर तयार आहे. मनू म्हणते एका पायावर नको येऊस, दोन पायांवर ये, मग मला असं पाठीवर कोण घेऊन फिरणार? त्यावेळी आशू म्हणतो मी नाही घेणार बाबा तुला पाठीवर, तू मला पाठीवर घेऊच शकत नाही का मग, असं मनू विचारू लागते. आशू म्हणतो तू मला चॅलेंज करतीये का? त्यावेळी मनू म्हणते हो मी तुला चॅलेंजच केलंय असं म्हणून आता ती लगेच आशूच्या पाठीवर बसते. आशू एका पायावर लंगडी घालत आता मनूला पाठीवर बसवतो आणि रूममध्ये घेऊन जातो. तेव्हा माझं थोडं डोकं दुखतंय असं आशू म्हणतो. तेव्हा मी आई जशी चंपी करते तशी चंपी करून देते. आता त्याला मनू म्हणते. तेव्हा आशूला आनंद होतो. मनू आता आशूच्या डोक्याची मालिश करत असते. तेवढ्यातच माया तेथे येते, त्याला आता चहा देते. त्यावेळी आशू म्हणतो आई बरं झालं तू माझ्यासाठी चहा घेऊन आलीस, तुला बरोबर समजलं मला आता चहाची गरज आहे म्हणून. तो समोर पाहतो तर तिथे माया असते, तो तिच्याकडे पाहतच राहतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये अरुंधती आता पिकनिकला जाण्यासाठी बॅग भरत असते. त्यावेळी आशू म्हणतो एक जरी देशमुखांकडून फोन आला ना तुला तिकडेच जावं लागेल. त्यानंतर रात्री आता अनघाला खूप त्रास होऊ लागतो, तिला हॉस्पिटलाइज करावं लागतं. यश लगेच कॉल करतो, आई पटकन इकडे ये निघून. अरुंधतीचा नाईलाज होतो. आशू बाहेर झोपलेला असतो. अरुंधती त्याला न सांगता आता तिकडे जायला निघते. मित्रांनो अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.